हॅलो, नमस्कार. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली आहे. ऑलमोस्ट 12 तरी वाजले असतील. बेबी रात्री जागा होता, त्याच्यामुळे उशिरा उठणं आणि उशिरा सगळं आवरणं होतं. तर आत्ताच मी आंघोळ वगैरे झाली. आता मी पहिले जेवण करते आणि मग त्यानंतर हे सगळं आवरते आणि त्यानंतर माझी एक मैत्रीण येणार आहे भेटायला, तर तिच्यासोबत गप्पा मारते. तर चला, तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. जशी delivery झाली ना, तशी मी एकदा पण खाली बसून जेवण नाही केलं, त्याच्यामुळे मी आणखी पण सध्या वरती बसूनच जेवण करते. तसं आपल्यात तर वरती बसून जेवण करणं हे योग्य नाही मानत, पण सध्या काही अडचणीमुळं तर वरती बसूनच जेवण करावं लागतं. तर आज जेवणात आहे मस्त खोबऱ्याचं पाणी, जे की हे जी नवीन आई असते ना, तर तिच्यासाठी खूप चांगलं असतं. मग हे जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खोबऱ्याची भाजी, मस्त अशी ज्वारीची भाकर. ज्वारीची भाकर याच्यासाठी की म्हणजे वेट पण वाढत नाही आणि चांगली असते नवीन आईसाठी खाण्यासाठी. तर तुम्ही ज्वारीची भाकर कंटिन्यू नेहमी खात राहा. चला, आता मी मस्त जेवण करून घेते, तोपर्यंत तुम्ही ही क्लिप बघा. हे आहे माझं ताट, म्हणजे हे खोबऱ्याचं पाणी, जे की मला बिलकुल आवडत नाही. म्हणजे हे मी ना पानचट खाऊन खाऊन एवढी कंटाळून गेलेली आहे की विचारूच नका. आमच्याकडे असं आहे की म्हणजे बाळंतीण बाईने ना कंटिन्यू फिकट, तिखट नसलेलं, आंबट वगैरे असं काहीच खायचं नाही. म्हणजे जरा असं खाल्लं तर बाळाला त्रास होतो, त्याच्यामुळे आईने पण नाही खायचं ॲटलिस्ट 2 महिने तरी. बघ, 2 महिने कंप्लीट झाल्यानंतर मला काय काय खायला भेटतं ते. तरी त्या आजी नातीच्या गप्पा चालू होत्या, म्हटलं त्यांना थोडंसं शूट करू, म्हणजे थोडं काही आठवणी पण जपता येईल आणि त्यांच्या गप्पा बघा आता.
क्या करने का, क्या करने का, कुछ समझ में नहीं आ रहा. <laughs> क्या करा, कुछ समझ में नहीं आ रहा. क्या करने का, बड़े होके क्या करने का? हाँ.
तर त्यांच्या गप्पा वगैरे संपल्या आणि त्याच्यानंतर मग तिला झोपी घालून झोक्यात टाकलं आणि मग मी ते चहा घेत होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.